हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत करते. तर मला ना संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडी घ्यायची होती, तर त्यासाठी मी इथं येवला paithani साडीमध्ये आले होते, जे की बोईसरला सिडकोमध्ये आहे हे दुकान. दुकान म्हणजे इथे इथंच राहतात, वरच्या फ्लोअरवरती त्यांचं घर आहे आणि खाली त्यांनी असं गाळ्यामध्ये साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. एक्झिबिशन वगैरे पण लावतात ते. आज पुण्यामध्ये एक्झिबिशन होतं त्यांचं, तर असं त्यात सांगत होत्या. मग नंतर मी ब्लॅक कलरच्या एक दोन साड्या बघितल्या, कारण पूर्ण स्टॉक त्यांचा संपला होता.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहील. त्यानंतर ही एक येते अशी साडेचार हजारापर्यंत अशी राहते.
मग नंतर आम्ही घरी आले, कारण घरी पण खूप जास्त कामं होती. मला अनिशाचं कबड आवरायचं होतं आणि तिने खूप जास्त कपडे बाजूला असे काढून टाकले होते मला येऊपर्यंत. मी बाहेर गेले होते तिला घरी ठेवून आणि तिने सगळे कपडे तिच्या कबडमधले इकडं तिकडं असे फेकून दिले होते. आणि मी जे कपडे वॉश करून ठेवले होते ते पण तिचे सगळे घडे घालायचे ठेव राहिले होते. मी चेअरवर असेच टाकून गेले होते. हे कपडे मी आत्ता नव्हती आवरणार, पण हे कपडे असा ढीग बघून मी खूप जास्त ओरडा खाल्ला, म्हणून मी आत्ता हे लगेच आवरायला घेतले. म्हणजे ते कपड्याच्या घड्या वगैरे आत्ताच करून घेते म्हटलं, कारण उद्या या सगळ्या गोष्टीमध्ये टाईम वेस्ट होईल, म्हणून मग मी आत्ताच हे सगळं केलं, कारण उद्या भोगी आहे आणि त्यासाठी सगळं मिक्स भाजी वगैरे बनवायची असते आणि बाजरीची भाकर तीळ वगैरे लावून बनवतात. तुमच्याकडे भोगीच्या दिवशी काय काय करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे मिक्स भाजी आणि बाजरीची भाकर करतात आणि हा बेत असतो आमच्याकडे, खूप मस्त कॉम्बिनेशन लागतं ते. आणि नंतर थोडीशी साफसफाई पण करायची होती मला, पण खूप जास्त थकले होते मी बाहेरून आल्यामुळं, म्हणून मी फक्त अनिशाचे कपडे जे कबड व्यवस्थित केलं तिचं, नीटनेटकं ठेवलं, जे तुम्हाला दाखवते मी कसं अरेंज केलं तिचं कबड. आणि हे तिचे डेली यूजचे कपडे कसे एका बाजूला ठेवलेत. त्यानंतर आमचे पण कपडे होते याच्यामध्ये, तर सगळ्यांचे कपडे वेगवेगळ्या घडी घालून मग सगळ्यांचे वेगवेगळे ठेवून दिले. नंतर अनिशा बाहेर गेली होती वरच्या फ्लोअरवरती, तिथे म्हणजे तिचे वरचे बाबा आहेत, ॲक्च्युली ते वरच्या फ्लोअरवरती राहतात म्हणून त्यांनी त्यांचं नाव ठेवलं आहे वरचे बाबा. तर ती तिकडं गेली होती आणि तिकडून आल्यानंतर मग तिला मला ती मला स्टोरी सांगत होती की त्यांनी काय काय दिलं, काय काय सांगितलं, आम्ही काय काय केलं. जवळजवळ एक तास वरती होती ती. मग आल्यानंतर मोबाईल वगैरे घेत होती, मग मी तिला सांगितलं मोबाईल घेऊ नको, हे करू नको. तर मग थोडंसं खेळली.
ती घरात असेल ना तर वेगळीच एनर्जी असते आमच्या घरामध्ये. ती जेव्हा पण अशी बाहेर कुठं गेली ना तर मग घर पूर्ण एकदम असं खाली खाली वाटतं. नंतर काम म्हणजे कपडे आवरता आवरता तिचे थोडेसे लाड केले, कारण ती येऊन एकदम मांडीवर बसली. मग नंतर तिला थोडंसं खेळवलं, तिच्यासोबत गप्पा मारल्या आणि मग नंतर बाकीचं काम आवरलं. मला थोडंसं साफसफाई पण करायची होती, पण मी आता नाही करणार, ती उद्या करेल, कारण आता खूप जास्त म्हणजे लेट पण झालं आहे आणि मला भाजी वगैरे पण आणायला जायचं आहे उद्यासाठी. त्यासाठी मी पटकन हे कपडे वगैरे आवरते आणि फक्त झाडू मारून मग बाहेर भाजी आणायला जाईल. इथं मला ती सांगत होती की तिला कोणते ड्रेस आवडत आहेत, कोणते नाही आवडत, तर तसे ठेव. ती जे हात हातामध्ये आहे माझ्या ब्लॅक कलरची, तर ती सांगत होती ही छोट्या अनिशाची फ्रॉक आहे. छोट्या अनिशाची म्हणजे तेव्हा ती लहान होती ना तेव्हा जे ते एक दोन कपडे आहेत त्याच्यामध्ये जे की तिला आत्ता बसत नाहीत, म्हणून ती सांगत होती छे छोट्या अनिशाचे फ्रॉक एका बाजूला ठेव आणि जे आवडत नाहीत ते याच्यामध्ये नको ठेवू. आणि हे जे आहे दिसते टॉप, हे तिला खूप जास्त आवडतं, पण आता हे जरा जास्त लूज झालं आहे म्हणून मी तिला घालत नाही. आणि हे ती सांगत होती मला आत्ता घालायचं आहे म्हणून, पण मग मी तिला सांगितलं की हे थोडंसं मोठं वगैरे झालं आहे. मग ती बोलली ठीक आहे आपण नंतर घालू आणि ठेवून देऊ. मग नंतर तिचे हे सगळे जे कधी कधी घालते ना हे कपडे ते एका बाजूला ठेवले आणि जे तिला लूज वगैरे झालेत ते सगळे एका बाजूला आणि जे डेली यूज करते ते एका बाजूला ठेवले. आणि मग नंतर तिची रुमाल वगैरे ते, कारण रुमाल पण लागतात कधी कधी बाहेर जायचं असेल की पटकन सापडत नाही, म्हणून मी रुमाल सगळे एका बाजूला काढून ठेवले खालच्या बाजूला, म्हणजे कधी लागलं तर पटकन म्हणजे घेता येतात. आणि इथं ती सांगत होती माझे मला दे रुमाल घडी घालण्यासाठी, मी रुमालाची घडी घालते म्हणून.
दहा पकायगा तेथे हेता पुताफा तिब्या नतया आणि दर्शन द्यावे त्याच्या छाका वतनाच्या अबुला माने माने दर्शन द्यावे प्रभुला मा
तुझ्या.
तर ना मी तुम्हाला इथं दाखवते की मी तिचे कपडे कसे अरेंज केलेत. तर या बाजूला मी तिचे टी शर्ट्स ठेवलेत, म्हणजे स्वेटर, स्वेट टी शर्ट वगैरे. त्यानंतर त्याच्या बाजूला टी शर्ट वगैरे ठेवले आणि इकडे जे ती घालत नाही आहे, कधी कधी घालते ते ठेवले. नंतर खाली या बाजूला मी ठेवले तिचे फ्रॉक्स आणि त्याच्यावरचे जे इनर वगैरे असतील ते, आणि इकडे जे टॉप आहेत ते, आणि त्याच्यासमोर ठेवलेत रुमाल. या सगळ्या तिच्या डेली वेअरच्या छोट्याशा म्हणजे चड्ड्या आहेत. मग नंतर त्या बाजूला मी इथे तिच्या जीन्स वगैरे ठेवल्यात. नंतर खाली टोपी आणि जे रुमाल वगैरे असतात नंतर आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडतात, तर ते एक्स्ट्राचे रुमाल मी खाली ठेवलेत. तर अशा पद्धतीने मी अनिशाचं कपाट हे असं अरेंज केलेलं आहे. हां,
वाटुकले.
तेव्हा आली घरात. नंतर घरी पाहुणे पण आले होते, तर त्यांच्यासाठी पोहे वगैरे बनवले. सगळ्यांनी पोहेच खाल्ले, त्यामुळे काही संध्याकाळी स्वयंपाक वगैरे काही बनवायला नाही लागला. आणि मग मी नंतर गेले आणि भाजी घेऊन आले. आणि माझा पण उपवास होता म्हणून मी काही स्वयंपाक वगैरे काही बनवला नाही, फक्त दूध घेतलं आणि चिप्स घेतले. मग नंतर मग विचार केला की आत्ताच भाजून भाजी निवडून ठेवूयात, कारण सकाळी काही टाईम भेटणार नाही. मग म्हणून टी व्ही बघता बघता भाजी निवडली आणि पूर्ण भाजी वगैरे निवडायच्या झाल्यावर मग मग केसांना तेल लावून घेतलं, कारण संक्रांतीच्या दिवशी ना केस धुवायचे नसतात असं म्हणतात, म्हणून मग भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी केस धुवायचे असतात. म्हणून मग मी आता तेल लावून घेतलं, म्हणजे सकाळी उठून केस धुता येतील मला. आणि फेसवॉश केला, स्किन केअर केलं आणि असं होतं आजचं माझं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. Thank you for watching. Bye.